सध्या नगरपालिका निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे. यामध्ये एकमेकांवर राजकीय नेते आरोप प्रत्यारोप करतायत. जणू काही चिखलफेक करत असल्यानं हिंगोलीतील राजकीय वातावरण चांगलंच तापल्याचं दिसून आलं. शिंदे सेनेचे आमदार संतोष बांगर यांनी व त्यांच्या भावानी हिंगोलीत महिलांना साड्या वाटल्या. त्यानंतर सदरील व्हिडिओ व्हायरल झाले. यावर काहींनी साड्या जाळून निषेध देखील व्यक्त केला. त्यानंतर उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना पक्षाचे संपर्क प्रमुख बबनराव थोरात यांनी गंभीर आरोप केलेत. जिल्ह्यात अवैध धंदे जोरात सुरू आहेत, त्यामुळे त्यांच्याकडे याच पैशातून साड्या वाटप करत प्रलोभन देत असल्याचा गंभीर आरोप शिवसेना संपर्क प्रमुख बबनराव थोरात यांनी केला.
मुळात हे सरकारच प्रलोभातून बनलेलं सरकार आहे आणि मग त्या सरकारमधले आमदार हे जनतेला प्रलोभन दाखवूनच निवडणुका जिंकण्याचा प्रयत्न करत असतात. हिंगोली शहरामध्ये गेले अनेक दिवस मतदाराला विविध वस्तूंचं वाटप करणं, मतदारांना प्रलोभनं दाखवणं अशा प्रकारचं काम आमदार करतायत. परंतु यावेळेस मतदार हे प्रलोभनाला न बळी पडता सत्याच्या बाजूने उभं राहतील अशी आम्हाला खात्री आहे. किती प्रलोभनं दाखवली, किती पैशाचा उत्पात जरी केला तरी या हिंगोली जिल्ह्यामध्ये वंदनीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या विचाराचे लोक मोठ्या प्रमाणात आहेत आणि त्यांच्या विचाराची लोकं, बाळासाहेबांच्या विचाराची लोकं हे उद्धवजींच्या पाठीमागे भक्कमपणे उभी आहेत. आणि म्हणून किती जरी तुम्ही पैशाचा महापौर आणला तरी यावेळेस हिंगोलीतील जनता ही निश्चितपणे मशाल पेटवल्याशिवाय राहणार नाही.
एवढा पैसा येतो कुठून त्यांच्याकडे, काय वाटतं?
या जिल्ह्यामध्ये या जिल्ह्याच्या नागरिकांना प्रश्न पडला आहे की हा तीन विधानसभा मतदारसंघाचा छोटासा जिल्हा, हा जिल्हा साधू संतांची भूमी, औंढा नागनाथांची पवित्र भूमी, संत नामदेवांची पवित्र भूमी, या पवित्र भूमीमध्ये एकमेकांशी आचार विचार देवाणघेवाण करून धार्मिक परंपरा जक जपत वागत असलेला शेतकरी अचंबित झालेला आहे की गेल्या दहा वर्षापासून या जिल्ह्यामध्ये विविध प्रकारचे अयोग्य रीतीने धंदे चालू आहेत, अवैध धंदे चालू आहेत, रेती व्यवसाय बोकाळलेला आहे आणि ह्या अवैध व्यवसायातून काही राजकारणी हे अमाप पैसा जमा करतायत आणि तरुणांना देखील वेगळ्या मार्गाने घेऊन जात आहेत. मला वाटतं या साधू संतांच्या जिल्ह्यामध्ये अवैधरित्या संपत्ती कमवण्यापेक्षा माणसांची संपत्ती अत्यंत महत्त्वाची आहे आणि नागरिकांनी यावर जरूर विचार करावा.